भारतीय जनता पार्टी प्रणित नई उमंग फाउंडेशन यांच्याकडून शारदीय नवरात्र उत्सव उत्साहात साजरी. सिडको परिसरातील अभियंता नगर कृष्णा साडी सेंटरच्या मागे भारतीय जनता पार्टी प्रणित नई उमंग फाउंडेशन यांच्याकडून आयोजित शारदीय नवरात्र उत्सव उत्साहात सुरू झाला असून नाशिककरांसाठी हा एक अनोखा सांस्कृतिक सोहळा ठरत आहे. या उत्सवाचे मुख्य आकर्षण म्हणजे येत्या अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजता खानदेशचे सुप्रसिद्ध कलाकार मराठी फेम सचिन कुमावत आणि खानदेश क्वीन पुष्पा ठाकूर यांची रंगतदार उपस्थिती असणार आहे. या सोहळ्याचे आयोजन भारतीय जनता पक्षाचे युवा मोर्चा नाशिक महानगरचे उपाध्यक्ष किरण साईनाथ गाडे व संतोष गणेशभाऊ अरिंगळे यांच्या पुढाकाराने करण्यात आले. किरण गाडे तसेच संतोष उर्फ गणेश भाऊ अरिंगळे हे नेहमीच समाजकार्यात अग्रेसर राहिले असून सर्वांच्या सुखदुःखात सहभागी होणारे संवेदनशील नेतृत्व म्हणून त्यांची ओळख आहे. विविध सामाजिक, शैक्षणिक व सांस्कृतिक उपक्रमांद्वारे त्यांनी युवकांना सकारात्मक दिशा दिली आहे. दररोज उत्कृष्ट पेहराव करून येणाऱ्या दांड्या रसिकांना पन्नास बक्षीस देण्यात येणार असून महिलांसाठी खास लकी ड्रॉ ठेवण्यात आलाय. यात पैठणी, सोन्याचा नेकलेस, चांदीचे नाणे, T V, washing machine, radio, mixer, facial kit, cycle, A V bike यासारख्या अनेक आकर्षक गिफ्ट्स ठेवण्यात आल्या. या सोहळ्याचे कार्याध्यक्ष निखिल राम आडे, भाजपा युवा मोर्चा असून अध्यक्षपदाची जबाबदारी अनिकेत हरीश कदम यांनी सांभाळली आहे. भव्य सजावट, उत्साही वातावरण आणि सांस्कृतिक विविधतेने भरलेला हा नवरात्र सोहळा नाशिककरांसाठी अविस्मरणीय पर्वणी ठरलाय. या उत्सवाच्या निमित्ताने समाजभिमुख कार्यकर्ते किरण गाडे तसेच संतोष उर्फ गणेश भाऊ अरिंगळे यांनी आपला प्रवास मांडलाय. ते म्हणाले की लहानपणापासूनच समाजसेवा हीच माझी ओढ आहे. दोन हजार आठ साली भारतीय जनता पक्षात कार्य करण्यास सुरुवात केली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संस्कारातून आणि भाजपाच्या विचारधारेतून प्रेरणा घेऊन जनतेची सेवा हीच ईश्वर सेवा या तत्वावर काम करण्याचा संकल्प केला. प्रभागातील प्रत्येक नागरिकांच्या अडचणी, आनंद, दुःख यांना आपण आपले समजून घेतले आणि जिथे गरज तिथे हजर राहिलो. शिवजयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, गणेशोत्सव, नवरात्रोत्सव यांसारख्या सांस्कृतिक कार्यक्रम असोत किंवा रक्तदान शिबिरे, आरोग्य शिबिरे यांसारख्या समाज उपयोगी उपक्रम, प्रत्येक ठिकाणी स्वतःहून पुढाकार घेतलाय. त्यांचा विश्वास नेहमीच एकाच गोष्टीवर राहिलाय, जनतेचे प्रश्न म्हणजे माझे प्रश्न. पाणी पुरवठा, स्वच्छता, रस्ते, महिला सक्षमीकरण, आरोग्य आणि शिक्षण या प्रत्येक प्रश्नांवर उपाय शोधण्यासाठी समाजाभिमुख कार्यकर्ते किरण गाडे तसेच संतोष गणेश भाऊ अरिंगळे हे सतत प्रयत्नशील आहे. प्रभाग क्रमांक पंचवीस मधून नाशिक महानगरपालिका निवडणुकीसाठी सेवाभावी इच्छुक उमेदवार आहेत. नवरात्र सोहळ्याच्या भव्य आनंद घेण्याचे आवाहन भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा नाशिक महानगरचे उपाध्यक्ष किरण गाडे तसेच संतोष उर्फ गणेश भाऊ अरिंगळे यांनी केलंय.
आमचं भारतीय जनता पार्टी प्रणित नई उमंग फाउंडेशन गेल्या अनेक वर्षापासून समाजात समाज उपयोगी कामं करतायत. गणपती असेल, नवरात्र असेल, नवरात्र हे आमचं पहिलं वर्ष आहे, पण गणपती असेल, शिवजयंती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल, विविध आरोग्य शिबिर असतील, असे अनेक कार्यक्रम आम्ही आमच्या या भागात करत असतो, आमच्या या प्रभागात करत असतो. तर यावर्षी नवरात्रीचं आमच्या सर्व टीमचं ठरलं की नवरात्र आपल्याला यावर्षी करायची आहे आणि आम्हाला खूप चांगला प्रतिसाद जनतेकडून मिळतोय. खूप जास्त प्रमाणात दांडिया रसिक या ठिकाणी दांडिया खेळण्यासाठी येत आहेत. रोज सकाळी दोन दोन वेळा आमची आरती होत असते. आरतीलाही मोठ्या संख्येने महिला या ठिकाणी उपस्थित असतात.
गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदाच्या कार्यक्रमात कोणते नवीन बदल किंवा आकर्षणे आहेत?
आम्ही यावर्षी जास्त प्रमाणात बक्षिसं वगैरे ठेवलेले आहेत. मागच्या वर्षी बक्षिसांची संख्या कमी होती, यावर्षी आम्ही ती पन्नास साठ पर्यंत आम्ही बक्षिसांची संख्या नेलेली आहे आणि जनतेमध्ये खूप चांगला प्रतिसाद मिळतोय त्या कारणामुळे.
कार्यक्रमात सांस्कृतिक व सामाजिक उपक्रमांचाही समावेश आहे, त्याबद्दल काय सांगाल?
जे विविध असे वेशभूषा करून येणारे जे काही महिला वर्ग आहेत, काही लहान मुलं आहेत, आपल्या हिंदू धर्मानुसार जे देवतांचे वेशभूषा करून जे येतात, आम्ही त्या लोकांसाठी चांगले चांगले बक्षिसं या ठिकाणी ठेवलेले आहेत, जेणेकरून ते त्यांच्यामध्ये एक ऊर्जा निर्माण होईल अशा पद्धतीचं आम्ही या ठिकाणी सर्व आयोजन केलेलं आहे.
ठिकाणी अठ्ठावीस तारखेला या ठिकाणी कुमावत तसेच पुष्पा ठाकूर ही खानदेश जोडी या ठिकाणी येणार आहे आणि या ठिकाणी त्याची जयंत तयारी आमची या ठिकाणी चालू आहे आणि जास्तीत जास्त खानदेश वर्ग या ठिकाणी या कार्यक्रमात आकर्षित होईल आणि या कार्यक्रमात मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महिलांची तसेच बालगोपाल, जेंट्स आणि सगळ्या लोकांची या ठिकाणी संख्या वाढत आहे. तिसऱ्या दिवसात, चौथ्या दिवसात जा येत असताना या ठिकाणी कार्यक्रम फुल होत आहे आणि ज्या ठिकाणी आमची ही ॲड चालू आहे त्याप्रमाणे या ठिकाणी कार्यक्रम मोठ्या प्रमाणात उत्साह निर्माण राहील आणि या ठिकाणी आम्ही तो कार्यक्रम फार मोठ्या प्रमाणात वाढवण्याचा प्रयत्न करत आहोत.
यावर्षी म्हणजे दरवर्षीप्रमाणे आमचे गणेश भाऊ आरिंगळे असतील, किरणजी गाडे असतील, दरवर्षी आरोग्य शिबिर असो, आंबेडकर जयंती असो, शिवजयंती असो, अनेक कार्यक्रमांमध्ये सहभाग घेतात. परंतु यावेळेस लोकांची इच्छा होती की आपण नवरात्री करावी, म्हणून यावर्षी किरण भाऊ असतील किंवा गणेश भाऊ असतील यांनी हा कार्यक्रम घेतला आणि लोकांचा प्रचंड असा उत्साह आम्हाला ब बघायला भेटतोय. पण आणि रोज आम्ही हमखास असे पन्नास बक्षिसं आणि त्याच्यावरती पण आमचे बक्षिसं जात आहेत, कारण की लोकांचा प्रतिसादच एवढा चांगल्या प्रकारे आम्हाला भेटतोय आणि मनापासून आनंद आहे. त्यामुळे गणेश भाऊ अरिंगळे आणि किरण भाऊंचा आम्ही मंडळाच्या वतीने मी कार्याध्यक्ष म्हणून त्यांचे आभार मानतो.
आपल्या सर्वांना माहिती आहे, श्री आपल्या नरेंद्र मोदींनी जी एस टीमध्ये जी कपात केली, जी एस टी कपातीचा एक वेगळा उत्साह सर्व लोकांमध्ये आहे. त्यामुळे गिफ्टची संख्याही आम्ही वाढवलेली आहे, जेणेकरून शेवटच्या दिवशी लकी ड्रॉ आहे आमच्या मंडळाकडनं. त्यामध्ये फ्रीज आहे, टी व्ही आहे, अशा विविध प्रकारच्या वस्तू आम्ही ठेवलेल्या आहे. आणि येत्या अठ्ठावीस तारखेला नाशिकचे आपले पालकमंत्री गिरीश महाजनांची पण आमच्या मंडळाला भेट आहे.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.